नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आज आपण शाही matar pulav कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रोज रोज वरण भात खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. सध्या बाजारामध्ये खूप चांगला matar मिळत आहे. मटारपासून आपण बरेच पदार्थ करू शकतो, जसे matar कचोरी, मटरचा पराठा. याची पण रेसिपी नंतर मी दाखवणारच आहे. पण आज आपण matar pulav कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा pulav बनवायला अगदी सोपा आहे, घरच्या बेसिक साहित्यांपासूनच बनणारा आहे. आपल्याकडे अचानक पाहुणे आले तर हा pulav आपण पटकन करू शकतो. चला तर पाहूया हा शाही matar pulav कसा बनवायचा.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक मोठा बाऊल matar घेतलेला आहे, ताजा फ्रेश matar घ्या. जिरे, काजू, मनुके, आलं लसूण पेस्ट, दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, एक चमचा biryani मसाला, कोथिंबीर, एक लिंबाचा रस, एक मोठा कांदा, गाजर. हा matar pulav मी तुपात बनवणार आहे, त्यामुळे तूप घेतलेला आहे मी. आणि हे एक मोठा बाउलनं बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. पुलावमध्ये घालण्यासाठी खडा मसाला, इथे तमालपत्र घेतलेला आहे, चार हिरवी वेलची, एक मोठी वेलची, लवंग, चक्रीफूल, काळी मिरी आणि दालचिनी. गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. हा pulav मी तुपात बनवणार आहे. अर्ध तूप अर्ध तेल असं घेतलं तरी चालेल. यामध्ये मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपात हा pulav ना खूप छान लागतो चवीला, त्यामुळे मी हा तुपात बनवणार आहे. तूप गरम होतंय तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवूया. या वाटीने मी तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने मी दीड वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी हा तांदूळ भिजवून घेतलेला असल्यामुळे मी दीड वाटी पाणी घेतलेला आहे. तुम्ही जर त-, न भिजवता घेतला तर मग दोन वाटी पाणी घ्या.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
तूप गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये जिरे घाला, मसाला वेलची आहे ना अशी थोडीशी फोडून घ्या, म्हणजे त्याचा स्वाद पुलावमध्ये छान उतरेल. सर्व खडा मसाला आपण तुपामध्ये एक मिनिटभर छान परतून घेऊया. त्यामध्ये दोन लाल मिरच्या घाला, त्या पण जरा परतून घ्या चांगल्या. यामध्ये आपण आता कांदा घालूया. हा कांदा पण आपण तुपामध्ये एक मिनिट चांगला परतून घेऊया. हा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही उभा चिरून घातला तरी चालेल. आपल्याला हा कांदा खूप गुलाबी होईपर्यंत नाही फ्राय करायचा आहे, थोडासा पांढराच राहू द्यायचा आहे. यामध्ये आता आलं लसूणची पेस्ट घालूया, ती पण चांगली परतून घेऊया. या पुलावामध्ये ना आलं लसूण जरूर घाला, त्यांनी पुलावची टेस्ट खूप छान वाढते. आलं लसूण पण चांगलं परतून झालेलं आहे बघा आपलं. यामध्ये हिरवी मिरची टाका. हा pulav फार तिखट नसतो, त्यासाठीच मी उभ्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहे. आपल्याला नको असेल तर आपण बाजूला काढून ठेवू शकतो. यामध्ये काजू मनुके घाला, ते पण तुपामध्ये ना चांगले परतून घ्या. हा matar pulav शाही matar pulav आहे. काजू मनुके घातल्यामुळे त्याची चव खूप छान वाढते. यामध्ये आता matar घाला आणि गाजर, ते पण तुपामध्ये ना चांगलं परतून घ्या. एक दोन मिनटं चांगलं परतून घ्या. तुम्ही कुकरचं झाकण लावून परतून घेतलं तरी चालेल. मस्त गाजर matar वाफवून झालेले आहे. यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ घालूया. हे तांदूळ तुम्ही जरा हलक्या हातानेच हलवा, नाहीतर आपल्या तांदळाचा तुकडा पडेल, अख्खा तांदूळ राहणार नाही आपला. यामध्ये biryani मसाला घाला. मसाला पण पुलावमध्ये चांगला मिक्स करून घ्या. यामध्ये आता गरम पाणी घाला, ते पण मिक्स करून घ्या. यामध्ये मी निंबाचा रस घातलेला आहे. निंबाच्या रसाने पुलावची टेस्ट तर वाढतेच, पण pulav पण मोकळा होतो. चवीपुरते मीठ घाला आणि वरनं एक चमचा साजूक तूप घालते आणि पुलावची खूप छान टेस्ट वाढते.
झाकण लावून आपण दोनच शिट्ट्या होऊ देऊया, कारण मी तांदूळ भिजवून घेतले होते ना, त्याच्यामुळं दोन शिट्ट्यातच छान pulav होतो हा. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे, पूर्ण कुकरची वाफ गेलेली आहे बघा. हा पहा, मस्त matar pulav तयार झालेला आहे. एक एक दाणा मोकळा झालेला आहे बघा. हा पुलावचा इतका छान सुगंध येत आहे, खड्या मसाल्यांचा मस्त वास येत आहे बघा. यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. आता मी हा matar pulav सर्व करते. सुंदर झाला आहे हा pulav. मी नेहमी बनवते हा pulav, माझ्या घरात सर्वांना आवडतो हा. आपण वरण भात नेहमीच बनवतो, कधी हा pulav पण बनवून बघा. खूप सोपा आणि झटपट बनणार आहे, टेस्टलाही खूप छान लागतो. काहीच वेळ लागत नाही हा pulav बनवायला.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.